हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार आणि शुभ सकाळ. आजच्या गुरुवारच्या दिवशी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. तर सकाळची वेळ झाडाची फुलं काढून घेते, कारण की आपल्याला केसाला लावायचा आहे हेअर मास्क आणि त्यासाठी फुलं काढत आहे आणि देवपूजेसाठी पण लागणार आहेत. इथं घेतलेलं आहे कोरफड. कोरफड मी थोडीशी कट करून घेते, कारण की केसाला आपल्याला लावायची आहे. तर तुम्ही म्हणताल की ताई नवीन घर दिसते तर कुठे आले आणि बरेच दिवसाचे व्हिडिओ का नाहीत आले. तर थोडं शिफ्टिंगमध्ये टाईम गेला आणि आता आम्ही आलेलो आहे फौजींसोबत. हे आपलं नवीन घर आहे. इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला इथले पाहायला मिळतील. आणि दिवस तर बराचसा उगवला होता. हे छान फुलं बघा आलेले आहेत, कळ्या आहेत आणि आज छान आजचा आमचा पहिला गुरुवार आहे या रूममधला. आणि हे दिवस बघा किती वरती आलेला होता आणि मला अजून बरीचशी साफसफाई करायची होती. तर सर्वात अगोदर मी केसाला लावून घेणार आहे हेअर मास्क. आणि हे बघा आमची मनीमाऊ तिकडे सर्व गल्लीमध्ये फिरत असती आणि आमच्याकडे पण येते. तर ही हेअर मास्क बनवते मी केसाला हेअर मास्क लावून घेणार आहे आणि पुढची कामं करणार आहे. हे बघा केसांना हेअर मास्क लावून घेतलाय, कारण की काय होतं केस खूप गळायला लागलेत आणि पातळ झाल्यात केस आणि केसाला पोषण पण महत्त्वाचं आहे. आणि खूप खूप छान अशा प्रकारे तयार केला आणि लावला. आता केसाला लावून झालेला आहे. आता म्हटलं केस एक तास तर ठेवायचा आहे केसाला, मग एक तास काय करायचं, बसून तर नाही राहू शकत. तर म्हटलं चला हे आपल्या घरापुढचं अंगण आहे आणि अंगण पूर्ण झाडू मारून घेत आहे आणि साईडचं पार्किंग आहे हे गाड्यांचं, ते पण झाडू मारून घेते. सर्व सकाळ सकाळची कामे बघा झाडू मारून आहे. पुढं अंगण आहे, रस्ता आहे, झाडू मारून घेत आहे. आणि आमचा डॉगी म्हणजे आम्ही पाळला नाही, इथला गल्लीतलाच आहे, पण येतो असं दरवाजासमोर बसतो. आणि हे असं आमचं घर कसं वाटतंय बघा. आणि ह्याचा पूर्ण होम टूर मी देणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये जाईल, दिसेलच. आणि इथे कचरा लावलेला आहे आणि थोडं पाऊस पडल्यामुळे थोडा चिखल झालेला होता आणि वरून पण पाणी सोडलं होतं आणि कचरावाले आला होता तर कचरा घेऊन जाते. आणि हे बघा किती छान फुल गजबरले, फुलांनी झाड गजबरले. आणि आत्ता माझी आंघोळ झालेली आहे आणि इकडे देवपूजा पण झालेली आहे. आता चला बाहेर बघूया किती ऊन आले बघा. ऊन तर कुठपर्यंत आले. सगळं माझ्या आंघोळ देवपूजा वगैरे सगळं आवरलं होतं. आता बाकी आहे फक्त आपलं आता उंबरा धुवायचा आहे, म्हणजे उंबऱ्याचं पूजन बाकी आहे. तो उंबरा पण पूजन करून घेतला आणि हळदी कुंकू वाहिलं आणि रांगोळी काढली. तर मी आज उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार नाही, तर प्रत्येक गुरुवार नाही करत, कधी कधी करते. आणि आता अंगणामध्ये काढत आहे रांगोळी. तर फक्त रांगोळी पण छोटीशी काढत आहे. तर एक रोज आपण रांगोळी काढतो तर रोज मोठी मोठी काय रांगोळी काढणार, छोटीशी रांगोळी काढणार आहे. आणि रांगोळी काढली तर तुम्ही म्हणाल हे घर कुठलं आहे ताई, तर हे माझं फौजींसोबतचं घर आहे. तर हा ह्या घरातला आमचा पहिलाच गुरुवार होता आणि आजची देवपूजा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर झाडांची फुलं तोडली, सकाळी तोडली जाते, शिल्लक ठेवली होती, पण आत्ता अजून घेतो. म्हणजे मोगऱ्याचं हे पण झाड आहे, तर त्याचं पण फुलं तोडली. आता ही फुलं आपण देवाला वाहणार आहोत. आणि खूप छान प्रकारे आपली आजचीसुद्धा पूजा पार पडलेली आहे. पुढे तुम्हाला पूजा पाहायला मिळेलच. अशा प्रकारे आपल्या घराचं गेटसुद्धा आहे आणि घर खूप छान सुंदर आहे. ते सुद्धा त्याचासुद्धा होम टूर आल्यावरती तुम्हाला डिटेल्समध्ये पाहायला मिळेल. आणि कोणाकोणाला होम टूर पाहायची इच्छा आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं देवघर छान फुलांनी सजते बघा, खूप छान देवपूजा सकाळची वेळ आहे, तर पूर्ण पहा आपलं देवघर.
अशा प्रकारे आपल्या देवपूजा पूर्ण झालेली आहे आणि आता स्वामींना मी अर्धचंद्राकृती धूप ओवाळत आहे. धूप ओवाळलेलं आहे आणि फुले सर्व देवांना अर्पण केलेले आहेत आणि देवघर छान मस्त सजलेलं आहे, फुलांना सुद्धा सजलेलं आहे. आणि आता आपल्याला काढायची आहे देवासमोर रांगोळी. तर रांगोळीसुद्धा रोज काढतोच आपण, पण आज तर गुरुवार आहे, आज तर काढलीच पाहिजे. आणि रांगोळी छान अशी मी रांगोळी छोटीशी काढत आहे, पण छोटीशी का होईना पण रोज देवघरात तर रांगोळी हवीच ना, तेव्हा तर देवपूजा केल्यागत वाटतं आणि देवघर पण छान सुंदर वाटतं आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर छान रांगोळी काढून झालेली आहे, त्याच्यावरती हळदी कुंकूसुद्धा वाहिलेलं आहे. आता मी स्वामींना त्रिवार मुजरा करत आहे. तर त्रिवार मुजरा मी कसा करत आहे तुम्ही पहा. आणि अशा प्रकारे स्वामींना मुजराही करून झालेला आहे. आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये स्वामींच्या. चला तर मग स्वामींच्या मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपलं छोटीशी देवघर आणि देवपूजा पाहून घ्या, कसं देवघर छान प्रसन्न वाटते पहा. तर अशा प्रकारे आजची आपली गुरुवारची पूजा पूर्ण झाली होती आणि नवीन घरामध्ये असल्यामुळे थोडा अजून सेट व्हायला टाईम जाणार आहे. आणि आता आम्ही कुठे आलो आहे तर आता आलेलो आहे मंदिरामध्ये. तर स्वामींचं मंदिर अगदी जवळ आहे, 4 पावलाच्या अंतरावरतीच मंदिर आहे, शेजारीच मंदिर आहे. पण मी ते तुपाचा दिवा लावलेला मंदिराच्या बाहेर, ज्या औदुंबराचं झाड आहे आणि तिथे मी तुपाचा दिवा लावला होता. पहिले पण दिवे लावलेले होते पण ते विझले होते. परत मी आत्ता गेली तेव्हा मी दिवा लावला तुपाचा आणि घरूनच पाण्याची एक बाटली नेली होती आणि एक लोटा नेला होता, तर त्यातून पाणी घातलं आहे आपल्या औदुंबर झाडाला. आणि आता नमस्कार करून त्याला फेऱ्या मारत आहे आणि फेऱ्यासुद्धा मारून झाल्या. आता पुढं जे दिसतंय तुम्हाला ते स्वामींचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, आतमध्ये स्वामींचा मोठा फोटो आहे आणि ते बाहेरून फुल वाहिलं, कारण की तुम्हाला त्याला लॉक दिसत असेल, त्यामुळे सर्वांनी बाहेरूनच फुलं वाहिली होती, तर मीही वाहिली. आणि आता इथलीसुद्धा पूजा आपली पूर्ण झाली आणि दर्शनही झालं. आता रिटर्न चाललो आहे आपल्या घरी. इथे पहा आम्ही आता चाललो आहे घरी आणि आमच्या साईडचं वातावरण बघा कसं झालं आहे.
आर्या, कुठं पण जाऊ नको.
थोडंसं ढगाळ वातावरण आहे, थोडंसं ऊन पण आहे हलकं आणि ढगाळ पण आहे, कारण की पावसाचं वातावरण आहे, कारण की आमच्याकडे काल पाऊस झाला होता. आणि आता आलेलो आहे घरी. हे बघा आमचं साईडनं आलं आता घर जवळ. तर हे बघा कृष्णकुंज हे आपलं घर आहे.